नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. थंडीच्या दिवसात आवळा जास्त प्रमाणात येतो. आवळा आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतो, त्यामुळे आवळ्याचे वर्षभर वेगवेगळ्या पदार्थातून सेवन केले पाहिजे, जसे की आवळा कँडी, मुरब्बा, लोणचं, आवळ्याची चहा, सुपारी इत्यादी. चला तर आवळ्याचा आरोग्यदायी चहा बनवूया आणि याचे काय फायदे आहे हे पण जाणून घेऊया. आवळ्याचा चहा बनवण्यासाठी एक स्टीलचं पातेलं घेतलं आहे आणि ते गॅसवर ठेवलं आहे. त्यामध्ये टाकलं आहे एक तांब्या पाणी. इथे स्टीलचं पातेलं घ्यायचं आहे, जर्मलचं नाही. आता चहासाठी आपल्याला लागणार आहे आवळा पावडर, जिरा पावडर, थोडंसं अद्रक, लिंबू आणि पुदिन्याची पाने. पाणी गरम झालं आहे. आता यामध्ये टाकूया एक चमचा आवळा पावडर. आवळा पावडर घरी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकला आहे, तुम्ही तो पण बघू शकता. पाव चमचा जिरा पावडर टाकत आहे. जिरा पावडरमुळे आपली पचनशक्ती वाढते. थोडंसं अद्रक टाकलं आहे, पुदिन्याची काही पाने टाकली आहे. एकदा मिक्स करून घेऊया आणि चार पाच मिनटे चांगलं उकळू देऊया. आवळ्यामध्ये गोड, आंबट, तुरट, कडू व तिखट असे पाच रस असतात. आवळ्यामध्ये एक विशेष गोष्ट आहे, याला पिकवला, वाळवला, शिजवला वा मुरवला तरी त्यातले पोषक गुण तसेच राहतात. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे चहा थोडा आटला आहे. तर इथे आपला चहा तयार आहे. गॅस बंद करत आहे. एक चमचा लिंबूचा रस एका वाटीत काढून घेतला आहे. आता गॅस बंद केला आहे. यात लिंबाचा रस टाकला आहे. मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवूया एक ते दोन मिनिटांसाठी. चहामध्ये लिंबाचा रस टाकला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेतला आहे. चहा तयार आहे. चहाला थोडं गोड करण्यासाठी इथे मधाचा वापर करत आहे. तुम्ही इथे गुळाचा वापरही करू शकता. एका कपामध्ये एक चमचा मध टाकत आहे. तर यामध्ये टाकूया आवळ्याचा चहा. दुसऱ्या ग्लासमध्ये मी काहीच टाकत नाही आहे. हा चहा असा पिला तरी चालतो. चम्मचने एकदा मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे मध चांगलं मिक्स होईल. तयार आहे आवळ्याचा आरोग्यदायी चहा. आवळ्या चहाचे आरोग्यदायी फायदे जाणून घेऊया. व्हिटॅमिन सीने समृद्ध असलेला आवळ्याचा चहा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचे काम करते. आवळा चहा पिल्याने पचनक्षमता चांगली होऊन बद्धकोष्ठता आणि अपचन यासारख्या पचनाच्या समस्या दूर होतात. आवळा चहा पिल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते. याच्या मदतीने मधुमेह नियंत्रणात ठेवता येतो. आवळा चहा पिल्याने चयापचय गतिमान करण्याचे काम करते, त्यामुळे लठ्ठपणा कमी होतो. आवळा चहा पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढून थंडीत होणारे सर्दी, खोकला, ताप अशापासून आराम मिळतो.
आवळा चहा पिल्याने आपल्या डोळ्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. आवळा चहा पिल्याने आपल्या दात, नखे, हाडे व केसांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. तर आज आपण आवळ्याचा चहा कसा बनवायचा आणि त्याचे काय फायदे आहे हे जाणून घेतले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.